हुशार असाल तर हा व्हिडिओ पॉज करून एकदा उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओच्या एंडला याचं उत्तर दिलेलं आहे ते नक्की क्रॉस चेक करा. खालीलपैकी कोणत्या पदावलीची किंमत 37 आहे? पदावली म्हणजे काय, तर गणित जे इक्वेशन्स दिलेले आहेत त्याचं कुठल्या याचं उत्तर 37 येतं तेवढं काढायचं आहे. तर पहिल्या ऑप्शनपासून घेऊया. 10 गुणिला 3, 10 गुणिला 3 किती होतात 30, दैंत्रिक 30 प्लस ब्रॅकेटमधला पहिले 5 अधिक 2 जर सॉल्व केले तर हे येतात 7. तर इथे किती आलं 30 प्लस 7 किती होतात 37. तर आपल्याला 37 उत्तर पाहिजे होते आणि पहिलेच हे उत्तर आलेलं आहे. बाकीचे पण तुम्हाला जर जास्तच खाज खुजली असेल तर बाकीचे ऑप्शन पण तुम्ही चेक करू शकता. एक्झाममध्ये टाईमपास करायचा असेल तरीसुद्धा हे उत्तर ट्राय करू शकता. बघा, तरी पण आपण तुमच्या समाधानासाठी पुढचे पदावली सोडून बघूया. 10 गुणिला 4 म्हणजे किती 40 प्लस 5 वजा 2 किती होतील, 5 वजा 3 2 होतील, म्हणजे 40 प्लस 2 किती होतील 42. तर सेकंड ऑप्शन नाही आहे. थर्ड ऑप्शन बघूया एकदा ट्राय करून. 8 चौक 32 प्लस 3 किती झाले 35 झाले. तर थर्ड पण ऑप्शन नाही आहे. चौथं ऑप्शन 9 त्रिक 27 प्लस 2 किती झाले 27 प्लस 2 29, म्हणजे चौथं ऑप्शन पण नाही आहे. म्हणजे एकमेव उत्तर आहे ह्याला ऑप्शन क्रमांक 1. तर विद्यार्थी मित्रांसाठी एक महत्त्वाची सूचना म्हणजे 59 रुपयामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे अवेलेबल करून देत आहे. तुम्हाला फक्त यूट्यूब चॅनलला आमच्या जॉईन करायचं आहे. आमचे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे अवेलेबल आहे. जॉईन केल्यानंतर तुम्हाला हे व्हिडिओज फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल करून दिले जातील. प्लस टेलिग्रामवरती एक ॲडिशनल बेनिफिट देत आहे. टेलिग्रामवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. त्या डाऊट्सचं निरसन मी व्हिडिओजद्वारे करण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही डाऊट्स पोस्ट केले की आपल्याजवळ लगभग 1500 प्लस व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती आणि कंटिन्युअली मी व्हिडिओज अपलोड करत आहे, तर त्याही संधीचा तुम्हाला फायदा घेऊ शकता. आत्ता तुम्हाला टेलिग्रामवरती @ganitachganit1 असं सर्च करायचं आहे. त्यावरती मॅथ्सचा ग्रुप आहे. ह्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकता. मॅथ्सचा म्हणजे गणिताचा ग्रुप आहे. गणितच गणित 1 हे सर्च केल्यानंतर हा ग्रुप सापडेल तुम्हाला. आता ही जी 59 रुपयाची मेंबरशिप आहे ती काही दिवसांसाठी आहे. पुढच्या महिन्यापासून म्हणजे मेपासून ही 199 रुपये ह्याची फीस केल्या जाईल. धन्यवाद.